आणि आज आपले आदरणीय अनिल शेठ रोकडे यांनी एक भूमिका घेतली होती जुन्नर शहरासाठी, तर ते उपोषणाला बसणार होते. आणि जे आत्ता जुन्नर शहराचं वातावरण होतं त्याच्यात श्यामभैया खोत यांचं बी अभिनंदन आणि अनिल रोकडे यांचं बी अभिनंदन. दोघांनी चांगलं काम करताय, समाजासाठी झटताय. श्यामभैयाची बी 15-20 वर्षांनी शहरासाठी भूमिका आपली योग्य आहे आणि अनिल रोकडे यांची बी तळमळाची भूमिका आहे, दोघांची योग्य आहे. आणि दोघांनी आमच्या स्वयंभू कट्टा व अंबर परदेशीवरती पूर्ण भरोसा केला. जुन्नर शहराच्या जनतेला कुठेही दिशाभूल होणार नाही ही काळजी आम्ही घेणार आणि पारदर्शक कारभार करून आम्ही हा आजचा जो उपोषणाचा दिवस आहे तो अनिल शेटनी आमचं मान्य केलं, थांबले आणि श्यामभाऊ म्हटले का अंबर शेठ सांगतील तसं आम्ही मान्य करून तो हिशोब देण्यात येईल. तर आमचं दोघांना दोघांना परत एकदा दोघांचं मनाने अभिनंदन करतो आणि थांबतो. दोघांना एकदा तुम्ही
तुम्ही आता म्हटले दोघांची भूमिका योग्य आहे.
हो.
अनिल रोकडे यांनी खोत यांच्यावर आरोप केलेत, खोत यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलंय. नेमकी योग्य भूमिका आणि याच्यातून मार्ग काय काढलाय मग?
मग आता गावाच्या हितासाठी काय होतं, शेवटी आपल्याला गावाचं हित महत्वाचं आहे. यांच्या याच्यात काही अडचणी वाढल्या तर काही लोकांनी संस्था चालू केल्यात, काय काय झालं त्याच्यात त्या बंद पडल्या. आज जुन्नर शहराची यात्रा ही महाराष्ट्रातली सगळ्या अग्रगण्य भूमिकेत येते. त्यामुळं माझी अशी विनंती, याच्यात कुठलंही राजकारण तुम्ही बी आम्हाला सहकार्य करावं आणि याच्यात एकमेकांचे दोष न काढता हे कुठं चांगलं होईल एवढंच आम्ही सांगतो.
नाही, आम्हाला एवढंच विचारतंय, नेमका मार्ग काय निघालाय?
आत्ता एक 2-4 दिवसांनी परत आम्ही बसणार आहे आणि हे जे हिशोब माझ्याकडे देणार आहे ही यांचं समाधान होईस तर ते मी सगळं नियोजन करणार आहे आणि नवीन कमिटी स्थापन करून आपण नवीन यात्रेची सुरुवात करणार आहे.
अंबर परदेश यांनी सांगितलं की आपण उपोषण मागे घेणार आहात, नेमकी काय भूमिका आहे?
जय शिवाई. आज जे शिवाई यात्रेनिमित्त मी प्रश्न काही उपस्थित केले होते त्याबाबत आज मी 19 तारखेला उपोषण या ठिकाणी बसणार होतो, परंतु गावच्या वतीने तसेच एक गावाचं नेतृत्व अंबरशेठ परदेशी उपनगराध्यक्ष होते आणि हा स्वयंभू कट्टा त्यात काही यात्रेमध्ये पण होते सगळे, त्यांच्या मध्यस्थीने काल थोडी रात्रभर चर्चा झाली. त्या चर्चेनंतर शिवाई यात्रेचे जे प्रमुख होते श्यामराव परदेश खोत त्यांनी मान्य केले की आपण 2-4 दिवसांनी समक्ष बसू आणि काय हवा कुठं अपूर्ण आहे, कुठं काय त्रुटी आहे त्या सर्व पूर्ण करू, काय तुमच्या तक्रारी त्याचे आपण निरसन करू, एखादी तक्रार गावाच्या दृष्टीने जर हे होत असं ते सगळ्यांना मान्य करून अंबरशेठ यांनी जो प्रस्ताव ठेवला त्याचं मी मान्य देतोय आणि ही माझं आजचं उपोषण स्थगित करत आहे. स्थगित करत असताना 3-4 दिवसांनी यांनी जे आता सांगितलं मध्यस्थी म्हणून ते सर्वांसमोरच होईल, त्यामुळे कोणी गैरसमज करू नये.
शामभाई, काय सांगाल? अनिल रोकड्यांनी आपल्यावर आरोप केले होते. आता अंबर परदेशी किंवा सगळे शिवाजीदादा डोंगरे वगैरे सगळ्यांनी त्या ठिकाणी मध्यस्थी केलेली आहे.
आज या शिवजन्मभूमीमध्ये गेली 25 वर्षे जुन्नर शहर शिवाजी यात्रा कमिटी यात्रा भरत आहे आणि प्रत्येक कुटुंबामध्ये, प्रत्येक परिवारामध्ये मतभेद हे असतातच. आमचे तात्विक मतभेद होते, ते आमचे आता आम्ही बसून त्याचे निवारण बरेचसे केलेले आहेत आणि काही करणार आहोत. आता आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक अंबरशेठ परदेशी, माजी उपनगराध्यक्ष, यांनी आमच्यामध्ये तडजोडीची भूमिका घेऊन बा ही आपलं कुठंतरी थांबायला पाहिजे आणि आपलं जुन्नर शहराचं नाव कुठे बदनाम होऊ नये आणि याचा बाकीच्या लोकांनी फायदा उठू नये म्हणून आपण कुठेतरी बसून अंबरशेठ जी भूमिका घेतील तेव्हा आम्हाला मान्य राहील.
म्हणजे आता हे मनोमिलन हे तात्पुरतं राहणार की कायमस्वरूपी राहणार आहे?
नाही नाही, कायमस्वरूपी ठेवण्याचा 100% प्रयत्न होणार. त्यामुळं मनोमिलन तात्पुरतं नसतं यार. हा प्रश्न चुकीचा आहे माझ्या दृष्टीने.
शेवटचं माझं आहे.
गावची यात्रा आहे, गावची भूमिका आहे, गावाने एकत्र राहावं आणि आनंदाने उत्साहाने यात्रा साजरी करावी, एवढाच आमचा उद्देश आहे.
आता दोघांनी मान्यता दिल्यामुळं तुमच्या साक्षीने एवढंच सांगतो, जुन्नर शहराचे सर्व प्रतिष्ठित लोक मी बोलवणार आहे. 2-4 दिवसात बसून सगळ्यांचं तो जे जे शंका कुशंका आहे त्याचं निवारण करून तुम्हाला आम्ही सगळ्यांना परत बोलवणार आहे. आणि हा विषय इथं मिटला. गोडी गुलामीनी जुन्नर शहर राहतो, सगळ्या जातीची लोकं राहतात. जुन्नर शहर एकदम पावनभूमी आहे. 2-2 गणपती आहे, सगळ्या महाराष्ट्र आपल्या इकडे येतो. चांगलं काम करायचं, त्याच्या सगळ्यांनी हातबोट लावायचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. दोघांनी हात लावा. चल, चल, जाऊ.